नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका म्हणजेच आपल्या सर्वांचा आवडता सप्त हिंद केसरी बकासूर सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज पठारवाडी मैदानामध्ये. त्यासोबतच त्यांचा घरचा साज पण आलेला आहे. आणि
मित्रांनो, पेडगाव मैदान आदत वयात ज्याने गाजवलं तो बावधनकरांचा लक्ष सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बावधनकरांचा लक्ष आपल्या बकासूर सोबत पळणार आहे आज.
त्यासोबतच सृष्टीप्रिया गौतमराव कापडे यांचा मॅगीसुद्धा आलेला आहे मित्रांनो. आणि मॅगी त्यांचाच घरचा साज म्हणजे जी नवीन खरेदी आहे सर्जा, त्या सर्जासोबत आज मॅगी पळणार आहे मित्रांनो.
कोणाची?
हे सध्या महाराष्ट्रभर जे नाव गाजवते असा हा पाखरे
तिकडे आमची ते माग आहे, तीन एकर आहे.
झरेकरांचा पाखऱ्या हा सुद्धा आलेला आहे. आणि झरेकरांचा पाखऱ्या आज एम एम नाना पेटनाका यांच्या राजासोबत आपल्याला पळताना दिसणार आहे मित्रांनो. तसेच विराज नानासाहेब पिसे यांचा सरदार महाकाल सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज.
ह्याला सोडून तसं ते जाणार नाही कुठे.
त्याच त्याच बी वाटते त्या, म्हणजे ती बी नसते, त्यामुळे काय वाटत सुटलं तरी नाही. मित्र, काय नाव बैलाचं आपल्या?
रोमन.
रोमन. कुठला रोमन आहे हा?
उरवडे मुळशी.
उरवडे मुळशीचा रोमन. कोणासोबत पळणार आहे आज?
हो, रावले.
राहुल्या, तो पण मुळशीचाच. मुळशीचा हंबीरराव.
कपल बसलो होतो चष्मेवालं. मी आलोय पक्का हे करून.
दिसायला लयच कातील. कराडकरांचं लक्ष कोणासोबत पळणार आहे दादा आज?
ती थापेवाडी वासरा बरोबर.
वासरू बरोबर, ठीक. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आपल्या बैलाचं नाव काय?
रॉकी.
रॉकी. कुठला रॉकी हा?
साखरवाडी आरवी.
आणि ठीक आहे, कोणासोबत पळणार आहे आज?
चंद्रकांत भाऊ मांगडे यांचा सूर्य.
अच्छा, आणि शेजारचा?
शेजारचा बजरंग.
बजरंग. बिवरीतला सर्जा कोणासोबत पळणार आहे आज?
पटरवाडीचा पक्ष.
पटरवाडीच्या पक्षासोबत. सध्या महाराष्ट्रभर जो नाव गाजवते असा जालनाकारांचा अर्जुन पण आला मित्रांनो. त्या दिवशी पब्लिकने पळाला होता. पालेबुद्रुककरांचा लक्ष. वासराचं नाव काय म्हणाल दादा?
सुंदर.
कुठला सुंदर आहे तो?
सोमर्डीचा.
सोमर्डीचा. आणि शेजारचा वासरू?
वासरू पण सोमर्डीच आहे.
सोमर्डीचं. काय नाव आहे दादा बैलाचं आपले?
बन्नी बन्नी.
कुठला?
किकवीचा.
केकवेचा बन्नी.